आमदार गोपीचंद पडळकर यांच्या बेजबाबदार वक्तव्याचा जालना क्राईस्ट चर्चच्या वतीने निषेध. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंबद्दल अत्यंत वादग्रस्त विधान केले आहे. ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरू गावात आले तर त्यांचा सैराट करा, हे काम जो करील त्याला 11 लाखाचे बक्षीस देण्यात येईल, असे त्यांनी म्हटले. या वक्तव्यामुळे जालना क्राईस्ट चर्चच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी चर्चचे आचार्य रेव्हरंड DY Bhalerao यांनी निषेध व्यक्त करताना सांगितले की, आमदार पडळकर यांचे वक्तव्य बेजबाबदार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित कारवाई करत पडळकर यांचा राजीनामा घ्यावा, अशी विनंती करण्यात आली. चर्च समुदायाने एकत्र येऊन या वादग्रस्त वक्तव्यासाठी जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जालना येथील ख्रिस्ती समाजाने आपल्या अधिकारांचे रक्षण करण्यास समाज सज्ज असल्याचा संदेश दिला आहे. यावेळी चर्चचे आचार्य reverend DY Bhalerao, reverend Vaibhav Kamble, खजिनदार MM Kamble, सचिव विनोद लोंढे, चंद्रसेन निर्मळ, जॉन कसबे, जॉन गुढेकर, विलियम गुढेकर, सुवर्ण नायडू, नवगिरीबाई, मधुकर जगधने, मनोज कांबळे, शुभम कांबळे, संगीताताई जाधव यांच्यासह ख्रिस्ती समाज बांधव व भगिनी निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद.
आज क्राईस्ट चर्च जालना या संपूर्ण समाजाच्या वतीने सांगलीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माविषयी, ख्रिश्चन धर्मगुरूविषयी आणि ख्रिस्ती लोकांच्या विषयी केलेले जे विधान आहे ते अत्यंत निंदनीय व अत्यंत खालच्या पातळीचं आहे. म्हणून क्राईस्ट चर्च जालना CNI मंडळी या सर्व मंडळीच्या वतीने व ख्रिस्ती समाजाच्या वतीने आम्ही गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल, महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करावी, कारण त्यांच्या वक्तव्याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची परिस्थिती त्यांनी उद्भवलेली आहे. कारण ख्रिस्ती समाज हा शांतिप्रिय समाज आहे, देशासाठी प्रार्थना करणार आहे, राज्यासाठी प्रार्थना करणार आहे आणि या शांतिप्रिय समाजाला लाखोंची सुपारी देऊन जीवे मारण्याची जी भाषा पडळकर यांनी वापरलेली आहे, त्याच्यासाठी त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि सर्व ख्रिश्चन समाजाला सरकारने न्याय द्यावा, अशी विनंती सरकारला देखील आम्ही करीत आहोत. म्हणून गोपीचंद पडळकर संपूर्ण जालना ख्रिश्चन समाजाच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर जाहीर निषेध करतो.